आदर्श विकास मंडळाच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने महास्थिरवीर चंद्रमणी यांच्या चिवरदान कार्यक्रम संपन्न उल्हासनगर चार महास्तवीर चंद्रमणी विहार रेल्वे स्टेशन जवळ आदर्श विकास मंडळ अध्यक्ष पी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली कटीक चिवरदान करण्यात आले प्रमुख संयोजक पूज्यवंते राहुल मित्र भिक्खू आदर्श विकास मंडळाच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते बुद्धविहारापर्यंत सर्व उपासक उपासिका व भिक्खू संघासह कटिंग चिबर घेऊन प्रभात फेरी काढून बोधिवृक्षाची महापूजा करण्यात आली आणि भिक्खू संघाकडून महापरित्राण पाठ आणि बुद्धविहारामध्ये तिसरण पंचशील बुद्ध बुद्ध व वंदना पूज्य भिक्ख संघ यांचे धम्मप्रवचन आणि आमंत्रित भिक्खू संघाचे भोजनदान व उपासक उपासिकांचे भोजनदान देण्यात आले तसेच यावेळी मार्गदर्शक बुद्धभूमी फाउंडेशन वाल्दुनी कल्याणचे पूज्य भंते गौतम रत्न महाथैरो पूज्य भंते डॉक्टर राहुल रत्न थैरो पूज्य भंते शिलबोधी थैरो पूज्य भंते प्रियानंद भिक्कू पूज्य भंते अनिरुद्ध भिक्कू पूज्य भंते धम्मबोधी भिक्को पूज्य भंते राहुल बोधी थैरो पूज्य भंते सुगुप्तानंद थैरो पूज्य भंते सुप्तानंद थैरो पूज्य भंते प्रियदर्शी भिक्कू पूज्य भंते बीपीसी भिक्कू आर एस गवई स्थानिक रहिवासी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता धीमाई यांना त्रिवार वंदन करते आणि तसेच आज आमच्या आदर्श विकास मंडळामध्ये कठीण चिवरदान आणि वर्षावासाचं सांगता समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे आम्ही महिला जवळजवळ आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विनी पौर्णिमेपर्यंत सतत तीन महिने आम्ही या वर्षावासामध्ये पाऊस पाणी असताना सुद्धा आमच्या उपाशी सतत तीन महिने या विहारामध्ये येत होत्या आणि आम्ही बुद्ध आणि या आम्ही वाचन करत होतो आणि वाचन करत असताना राहुल मित्र आम्हाला धम्माचा मार्ग सांगत असत आणि काही आमच्या आडी अडचणी असतील ते आम्हाला ते सर्व समजून सांगत असत आणि आज आमचा हा अश्विनी पौर्णिमेचा सांगता समारंभ वर्षावासाचा संपन्न होत आहे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते माझ्या कमिटीच्या वतीनं आदर्श विकास कार्यक्रम आम्ही सर्व यशस्वी करून दाखवलेला आहे त्याबद्दल सर्वांचे आदर्श विकास मंडळ ही संस्था मागील जवळजवळ पन्नास वर्षापासून सामाजिक शैक्षणिक व धंबा कार्यामध्ये अग्रेसर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी संस्था म्हणून लाव प्राप्त झालेला आहे या संस्थेचं महत्वाचं आणि अतिशय आदर्शपूर्वक काम म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे आज त्याच धम्मकार्याच्या प्रसाराला सुरुवात संस्थेचे अध्यक्ष धम्मपाल तेलगोटेजी संस्थेच्या उपाध्यक्ष सरोज गवई माजी अध्यक्ष आर एस गवई आणि इतर सर्व सहकार्यांनी मिळून हा कार्यक्रम जवळपास वर्षावास प्रारंभ म्हणजे तीन महिन्यापासून हा या कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी चार वाजता चार ते सहा वाजेपर्यंत आदरणीय राहुल मित्र भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षवास कार्यक्रमाचा कार्यक्रम जवळपास तीन महिन्यापासून सुरू होता मागे काल आम्ही अं पाठ म्हणून रात्री जवळपास बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम घेतला आणि आज वर्षवास समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय गौतम रात्र भंतीजी आणि इतर सर्व आदरणीय मंत्रीजी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत कार्यक्रमाला सर्व समाजातील आणि आदर्श विकास मंडळातील सर्व आजी माजी पदाधिकारी व ज्येष्ठ सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते कार्यक्रमातील सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाला मोलाचा सहकार्य केला त्याबद्दल मी आदर्श विकास मंडळ विकास मंडळ श... विद्यमान कार्यकारी सदस्य म्हणून सचिव म्हणून या संपूर्ण कार्यकारिणीचं मी मनपूर्वक अभिनंदन देतो आणि आदरणीय भंतीजी यांना पुनच्छ अभिवादन करतो या कार्यक्रम त्यांच्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला धन्यवाद <गणाँ> दे